हॅलो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वांना शुभ सकाळ. बघा, आत्ताच माझी देवाची पूजा झालेली आहे. देवाची पूजा झाली, मग आपण देव कसे घासून मी स्वच्छ केले सगळे. आणि रोज मी श्री स्वामी समर्थाचे चरित्र वाचते. आणि बघा साईबाबांचा फोटो, हे सगळं बघा, सगळ्याची छान पूजा झाली आहे. आणि आता बघा मला एक गुलाबाचं फूल सापडलं बागेमध्ये. आता मी ते सर्वांना थोडं असं वाहणार आहे, असं ठेवते, नंतर सगळ्यांना वाहते. सगळ्या देवांना पाकळ्या करून सगळ्या देवांना अशा पाकळ्या टाकणार आहे. सगळ्यांना, सगळ्या देवांना अशा पाकळ्या ठेवते. सर्व देवांना अशा पाकळ्या व्हायला छान वाटतं, प्रसन्न वाटतं. रोज एखादं फुल निघाले मी सगळ्या देवांना वाहते. बघा असे माझी पूजा असते रोज सकाळी. बघा बाहेरचं वातावरण पण छान आहे आज, स्वच्छ आभाळ झालेलं आहे. बघा आता मी स्वामी चरित्र वाचते रोज. आणि हे तीन माझी माळा वगैरे करते. असं खूप मला छान वाटतं स्वामींचं केल्यावर. आपले जे अडचणी असतात ते आपल्या खरंच त्या आपल्याला त्या पाठीस तरी उभे राहतात, आपल्याला धैर्य खचत नाही, आपलं हिंमत येते आपल्याला. आपण रोज देवाचं केलं की खरं आपलं समाधानसुद्धा वाटतं. बघा आता मी तुम्हाला दाखवते. दाखवते तुम्हाला. स्वयंपाक पण झालेला आहे माझा. मी रोज नवनाथाची पोथी ऐकत ऐकत, नवनाथाचं ऐकत ऐकत स्वयंपाक करते. सगळं खूप छान असं टी व्हीवर चालून. आणि बघा आता माझी भाजी झालेली आहे. बघा, मसाला डाळ केलेली आहे अशी मी मसाला डाळ केली मुगाची. आता कणिक भिजली, थोड्या वेळाने पोळ्या करते, तर थोडे ऐकत ऐकत करते हे. बघा झाडाला पाणी पण रोज सकाळी घालते. ते पाणी चांगलं टाकते ना, मग खूप छान. बघा किती कळ्या, किती किती गुलाबाला फुलं आली आज. बघा गुलाबाला किती फुलं आली, किती टवटव झाले सगळे झाडं. तुळस पण आमची किती छान झाली बघा. ते महादेवाची पूजा, तिथं पूजा पण करते, थंड जागेत ठेवते सगळं झाडं. आणि बघा सकाळचं बाहेरचं वातावरण बघा. खरंच झाडाचे छान फुललं की प्रसन्न वाटतं. म्हणजे मी ते वेल लावला तर वेल तर किती छान आला बघा तो.